नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण डाळीच्या पिठापासून एकदम मऊ लुसलुसीत वड्या करूया. खूप टेस्टी आणि मस्त होतात, करून पहा. केल्यानंतर मात्र नक्की कमेंट्स करा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.
एक वाटी डाळीचं पीठ, एक वाटी तूप, दीड वाटी दूध, अडीच वाटी साखर.
हे तीन चारही मिक्स करायचं आणि हलवायचं आणि गॅसवर ठेवायचं. गॅसवर ठेवल्यानंतर एकसारखं हलवत राहायचं. खूप छान वड्या होतात आणि प्रमाण एकदम सोपं आहे बघा. एक वाटी डाळीचं पीठ, एक वाटी तूप,
दीड वाटी दूध, अडीच वाटी साखर.
दीड वाटी दूध, अडीच वाटी साखर, सगळं मिक्स करायचं आणि गॅसवर ठेवायचं आणि एकसारखं हलवत राहायचं. कमी तुपात एकदम मस्त वड्या होतात. आता घट्ट झाल्यानंतर दाखवते. घट्ट होत आलं, कडेनं असं सुटायला लागलं की नाही, आता एकसारखं हलवायचं. हलवायचं मात्र अजिबात बंद करायचं नाही. हलवायचं बंद केलं की खाली करावं लागतंय. जरा हाताचा व्यायाम करायचं, पण वड्या खाल्ल्यानंतर हाताचा व्यायाम विसरून जातो, एवढं टेस्टी आणि मस्त होतात. चला आता आपण आता एकसारखं हलवू आणि पाच मिनिटांनी दाखवते. हळू हलवा, अंगावर चटके उडतात, त्यामुळं हळू हलवत राहा. हं, लहान मुलांना जवळ घेऊ नका, चटके उडतात. हे पहा की नाही, हाताला जाणवतंय ते घट्ट होत आलं की. हं, हे असं कढई कढई सुटतंय बघा. गॅस बंद करायचं. गॅस बंद करून ना एकसारखं हलवायचं, म्हणजे ते घट ओढून येतंय, असं घट्ट होतंय. ही वडी तुम्ही नक्की करून बघा. एका छोट्या वाटीनं माप घ्या आणि करा, खूप मस्त होतंय. एकदम मोठ्या प्रमाणात करू नका पहिल्यांदा करताना. गॅस बंद आहे. गॅस बंद करून हलवा लागले, दाखवते. गॅस बंद आहे. हे पहा, असं सुटतंय की नाही, हाताला जाणवतंय होत आलं की. थोडंसं घोटलं की ते घट्ट होतं. गॅस बंद आहे हे मात्र लक्षात ठेवा. गॅस बंद करून घोटायचं. गॅसवरनं खाली काढलं बघा आणि आता हलवायचं. म्हणजे गॅस गॅसवर ठेवून हलवलं की हाताला जड येते की नाही, त्यामुळं कढई सुटायला लागली.
तूप लावून घ्यायचं. आता बर्शन कट्टा स्वच्छ धुवून घेतले आणि खाली तूप लावून घेतले. आता त्याच्यावर ओतणार. हे पहा, अजिबात चिटकत नाही कढईला, सगळं छान निघालं. फक्त काय एकसारखं हलवायला लागतं. थोडीशी वेलदोडे पावडर घातली. तुम्हाला आवडत असेल ना वेलदोड्याची पावडर घाला, टेस्ट छान लागतं. किंवा केशर घाला, केशर आवडत असेल तर. पहिल्यांदा करताना मात्र छोट्या वाटीनेच करा हं, म्हणजे लक्षात येतं की ते कधी ओतायचं. वड्या झालं नसलं तरी असंच खायला पण ते छान लागतं, वेस्ट जात नाही. तरी पण करताना पहिल्यांदा एका वाटीचंच करून बघा, छोट्या वाटीचं. तुम्हाला सारखं सारखं करून प्रॅक्टिस झालं ना तर लक्षात येतं कधी ओतायचं कधी थांबायचं. थोडं प्रॅक्टिस लागतं. हे पहा, हाताला चिटकत नाही. आलं काय लक्षात? म्हणजे आता वडी पाडायला आलंय. एकदम पातळ वड्या करा, छान लागतात, टेस्टी लागतात. संगीता चौक पाड म्हणजे वेस्ट जात नाहीत. ला काजू बदाम आणि पिस्ता घातले आणि लाटण्याने घातल्यानंतर लाटण्याने लाटून घ्यायचं, म्हणजे ते आत छान बसतात, निघत नाहीत. आता मी हे सगळं लाटून घेतले. आता आपण वड्या पाडूया. चौक चौक वड्या पाडायचं.
टाकली. माझी वहिनी करते वड्या, खूप मस्त करते, करून बघा हं.